गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात चुरस निर्माण झाले असून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनिल भैया चंडालिया यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. सुरुवातीपासूनच त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्या दरम्यान त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज लासूर स्टेशन येथे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल भैया चंडालिया यांच्या प्रचारानिमित्ताने प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांची सभा आंबेडकर स्मारकाजवळ लासूर स्टेशन येथे आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती अशी महिला आणि पुरुषांनी गर्दी केली होती. आपल्याला परीने आंबेडकर घराण्यांचं वारस म्हणून त्यांना ऐकण्यासाठी आणि त्यांनी दिलेल्या उमेदवारास निवडून देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एक आहोत, हेच या निमित्ताने या अलोट गर्दीने दाखवून दिले. आपल्या भाषणात अंजलीताई पुढे म्हणाल्या की तुम्हाला जर रोज पाणी, चोवीस तास लाईट, आरोग्यसेवा, सामाजिक सलोखा आणि अन्न वस्त्र निवारा या सुखसोयी हव्या असतील तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार अनिल चंडालिया यांनाच निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. या प्रसंगी मुफ्ती वसीम भाई सय्यद यांनी आपल्या भाषणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या आपल्यावरती खूप उपकार आहेत आणि ते आहेत म्हणूनच आपला समाज सुरक्षित आहे. आपल्याला न्याय हक्क मिळवायचा असेल तर समस्त मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभं राहावं असं अनिल चंडालिया यांनी निवडून द्यावं असं आवाहन केलंय. अनेक सामाजिक संघटनांनी अनिल चंडालिया तसेच वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला आहे. झालेली अलोट गर्दी पाहून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आजच निवडून आल्याचं भासत होते. या प्रसंगी प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, अरुंधतीताई शिरसाट, योगेश बन, सतीश गायकवाड, लताताई बामणे, रूपचंद गाडेकर, संदीप गायकवाड, भारत पाटणी, नितीन शेजवळ, युनुस पटेल, मुख्तार पटेल, जयाताई सदावर्ते, सविता बागुल, बाबासाहेब दुशिंग, अमृतराव डोंगरदिवे, अभय राजपूत, डॉक्टर अजित पठाण, पवन साळवे, गोविंद शेलार, अक्रम भाई सय्यद आणि मान्यवर उपस्थित होते. SURYA WARTA NEWS, वृत्तसेवा, छत्रपती संभाजीनगर.
झाडे कापून टाकले होते, तरी हा उड्डाणपूल होत नाही होता का? का म्हणे बाबा काहीतरी वरिष्ठांनी सांगितलेलं. अरे जो वरिष्ठ आहे कोण ते माझ्या काही लक्षात येत नाही. हा गव्हर्नमेंट खाता हा वरिष्ठ चालवतो का कोण चालवतो ते अजूनपर्यंत लक्षात येत नाही ताई माझ्या. त्याच्यामुळे ताई एवढी दादागिरी या गंगापूर खुलताबाद तालुक्यात झालेली आहे का जो कोणी कोणती गोष्ट विचार करताना लय विचार करून बोलतो. गव्हर्नमेंटचे काही काम असो, अधिकारीकडे गेलो तर तो पहिला हा शब्द सांगतो का भाऊ थांब, मला वरिष्ठाला विचारावं लागेल. म्हणजे हे गव्हर्नमेंटचे एक वरिष्ठाचे जे हेच लक्षात येत नाही ताई. आणि विकास हा मुद्दा तर ह्या तालुक्यात नाहीच आहे. या तालुक्यात फक्त एकच गोष्टी आहे, ऐ, आवाज केला तर मी कोण आहे माहिती आहे का तुला? हे सांगणारे नेते या तालुक्यात येत आहे. अशी ही दादागिरी या तालुक्यात चालू आहे. तर आज जे साहेबांनी मला उभं केलं या तालुक्याला, जे आज दादागिरी करून राहिले यांना नष्ट करणार ही महाराष्ट्र जनता. येणाऱ्या वीस तारखेला पाच तारखेचा पाच नंबरचा बटन दाबून तुम्ही दाखवून द्या का आता हुकुमशाही चालणार, इथे एकच शाही चालणार, ती आंबेडकर शाही. हे लक्षात ठेवा सर्वांनी. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला पाच नंबरचं बटन दाबून भरघोस मताने तुम्ही विजय करणारच आहे ताई, एक विजय करणार आहे सर्वजण. आणि ताई येणाऱ्या <clears throat> विधानसभेत मी हे सांगतो, ही जी दादागिरी चालू ही बंद करणार ताई. आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन जय भीम, जय महाराष्ट्र.